आज आपण बनवणार आहोत कच्च्या आलूपासून हेल्दी आणि टेस्टी नाश्ता बनवणार आहे आणि झटपट होणारा नाश्ता कमी साहित्यामध्ये, कमी तेलामध्ये आणि कमी मसाल्यामध्ये बनवणार आहोत. मुलांना तर एवढा आवडेल की ते पुन्हा पुन्हा तुम्हाला हे नाश्ता मागतील. चला तर मग बनवूया. नमस्कार, मी आशा, आशा's किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे झटपट आणि कमी साहित्यामध्ये आणि हा नाश्ता तुम्ही माझ्यासारखा एकदा तरी बनवून बघा आणि मुलांना खायला द्या. मुलं आवडीने खातील आणि पुन्हा पुन्हा तुम्हाला हा नाश्ता मागतील आणि तुम्ही पण खाऊन बघा आणि तुम्ही तर नक्कीच आठवड्यात एकदा तरी हा नाश्ता करचाल आणि कमी वेळात कमी साहित्यामध्ये बनणारा नाश्ता आहे. चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया. मी मध्यम आकाराचे 4 कच्चे आलू घेतलेले आहे, एक मिडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे आणि आपल्याला हे आलू छिलून याचं छोट्या खिसणीने असं खिसून घ्यायचं आहे. कांदा पण आपल्याला खिसून घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीने आपल्याला हे खिसायचं. हे पहा, अशा प्रकारे असा बारीक खीस आपल्याला बटाट्याचा करायचा आहे आणि मी एका बटाट्याचा खीस केलेला आहे, बाकी साऱ्या बटाट्याचा खीस करून घेते आणि कांदा पण त्याच्यात खिसून घेते. आपल्याला आता हे खिसलेले बटाटे 2-4 पाण्याने असं चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मी स्वच्छ धुवून ह्या चाळणीवरती काढून देणार आहे, जेणेकरून त्याच्यामधलं पाणी राहणार नाही. आता आपल्याला हे आलू असं हे करून घ्यायचं आहे, पाणी त्यातलं काढून घ्यायचं आहे जेवढं निघेल तेवढं. मी चाळण घेतल्यामुळे त्याच्यामध्ये कमी पाणी राहिलेलं आहे. तुम्ही असं पिळून पण घेऊ शकता. याच्यामुळे काय होतं, जे बटाट्यामध्ये जे स्टार्च असतं ना, ते स्टार्च असं निघून जातं आणि आपल्या शरीरासाठी बटाटा जास्त नुकसानदायक नाही होत. हे बघा, एवढं पाणी निघालं त्याच्यामध्ये, कारण आपल्याला ह्या नाश्त्यामध्ये पाणी नको आहे. आणि हा नाश्ता खूप खासा खायला टेस्टी आणि कुरकुरीत नाश्ता तयार होतो. तुम्ही नक्की करून बघा. आता मी मध्यम आकाराचा एक कांदा घेतलेला आहे. बटाटे तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. आता जेवढं तुम्हाला नाश्ता बनवायचा त्याप्रमाणे बटाटे कांदा कमी जास्त होऊ शकतो, पण 4 बटाट्याला एक कांदा घ्यायचा, ते प्रमाण तुम्हाला ठेवावं लागेल. आपल्याला याच्यामध्ये हा बटाटा घ्यायचा आहे आणि हा कांदा पण आपल्याला असा थोडासा थोडा पिळून घ्यायचा आहे, पण त्यातला पण पाणी बाजूला काढायचं आहे आपल्याला.
आणि आता हे सगळं मिक्स करायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा चिली फ्लेक्स. आता तुम्हाला किती तिखट लागते त्याप्रमाणे तुम्ही घाला. अर्धा चमचा जिरे घालायचं आहे, या चमच्याने अर्धा चमचा, पाव चमचा जिरे पावडर घालायचे आहे, पाव चमचा धने पावडर घालायचे आहे आणि पाव चमचा काळी मिरी पावडर घालायची आहे. त्यापेक्षा थोडी कमीच घाला, कारण मुलांना खायचं म्हटलं तर काळी मिरी पावडर थोडीशी झणझण करते. तर हे बघा, मी एवढे घातलेले आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. आणि या चमच्याने 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही मैदा पण वापरू शकता. या चमच्याने 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. आणि हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे हा आपला नाश्ताला बाइंडिंग येईल आणि असा क्रंची होईल, क्रंची. आता तुम्ही बटाटे कांदे वाढवले तर तुम्हाला कॉर्नफ्लॉवर पण वाढवायला लागेल, म्हणजे सगळंच वाढवावं लागेल, मसाला सगळा. थोडंसं बाइंडिंगला थोडा आटा कमी पडतोय, त्याच्यामुळं मी अजून एक चमचा कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे आणि असा टोटल 3 चमचे कॉर्नफ्लॉवर याच्यामध्ये बसलेला आहे. आता व्यवस्थित ह्याला बाइंडिंग आलेला आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही, याच्याच ओलसरपणामध्येच आपल्याला हा नाश्ता तयार करायचा आहे. हा नाश्ता खायला खूप असा चवदार लागतो, टेस्टी लागतो आणि असा कुरकुरीत बनतो. बटाटा आणि कॉर्नफ्लॉवर कांदा असल्यामुळे असा क्रंची बनतो. आणि चांगला हाताने असं मिक्स करून घ्यायचा आहे. सगळा मसाला आपल्याला त्या मसाला, तिखट, मीठ सगळं एकजीव झालं पाहिजे. आणि अशा प्रकारे आपलं हे मिक्स झालेलं आहे. याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आवडली तर टाका, नाही आवडली तरी नका टाकू. पण कोथिंबीरने असा कलर छान दिसतो आणि नाश्ता पण असा टेस्टी लागतो. असा पटपट पटपट म्हणजे जेव्हा आपल्याकडे काही नसतं, विचार करत बसायचं नाही, असा नाश्ता बनवून टाकायचा. मुलांना पण आवडतो आणि आपल्याला पण आवडतो आणि झटपट होणारा नाश्ता आहे हा.
बोल ना, बोल.
आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपल्याला पॅन गरम करायचा आहे. तुमच्याकडे तडका पॅन असेल तर तुम्ही तडका पॅनमध्ये करू शकता. माझ्याकडे मी मोठ्या पॅनमध्ये करते. आणि त्याला आता पॅन गरम करायला ठेवलेला आहे. गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे.
आता चमचा पूर्ण बुडाला नव्हता, ह्या चमच्याने एक चमचा तेल घालायचं आहे आणि तेल चांगलं असं पसरून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला हे असा मिश्रण घ्यायचं आहे याचं असं. आता तुम्ही, मी हातानेच घेते, तुम्हाला जर चमच्याने घ्यायचं असेल तर चमच्याने वगैरे तुम्ही पसरून घेऊ शकता. मी हातानेच घेऊन हे करते, याला असा पसरवणार आहे, हाताने असा शेप देणार आहे याला, कारण हाताने पटपट हे चमच्याने होणार नाही, तर तुम्ही पण हातानेच घेऊ शकता. याची काळजी घ्या की काही हाताला चटका बसणार नाही, भाजणार नाही आहे. अशा प्रकारे शेप घ्यायचं, असं थोडंसं शेप देऊन घ्यायचं आहे. आणि आता याच्यानंतर आपलं कमी गॅसवरती सेकून घ्यायचं आहे. हे जे नाश्ता आहे का नाही, एकदम तुम्हाला कमी गॅसवरती शेकायचं आहे. आणि आता हे टाकल्यानंतर आपल्याला 2-3 मिनटं असं झाकून ठेवायचं आहे. हे पॅनला झाकून ठेवायचं म्हणजे चांगलं सेकून निघेल. आता 2-3 मिनटं आपल्याला हा झाकून ठेवायचा आहे. आपण 4 मिनिटासाठी कमी गॅसवरती झाकून ठेवलं होतं. आता आपण बघूया झालं का, पलटी मारून मारायला येते का. हां ठीक आहे, मारू शकतो थोडंसं. पलटी मारून झालेलं आहे. आता परत आपल्याला 3 ते 4 मिनटं असं झाकून ठेवायचं आहे. बघा याचा कलर पण किती छान आलेला आहे. हे बघा दुसरा पण मी टाकलेला आहे. आणि टाकल्यानंतर तुम्हाला जर असं असं जास्त हे चिरटलेलं वगैरे नसेल तर याने आपल्याला असं गोल असं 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 दाबून घ्यायचं आहे आणि थोडा सेप द्यायचा आहे. आणि बघा हे आता झालेलं आहे. आपल्याला याला याची मारायची आहे पलटी. हे नाश्ता कमी मसाला आणि कमी तेलात तयार होतो. आता पलटी मारल्यानंतर आपल्याला परत 3-4 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. आज आपण बनवला आहे हेल्दी आणि टेस्टी नाश्ता, कच्च्या आलूचा नाश्ता. हा झटपट बनतो आणि कमी साहित्यात, कमी तेलात, कमी मसाल्यामध्ये तयार होतो आणि एकदा खाल्ला तर तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवून खाऊसा वाटणारा हा नाश्ता आहे. मुलं तर पुन्हा पुन्हा तुम्हाला मागतील हा नाश्ता. तर अशा प्रकारे तुम्ही पण हा नाश्ता बनवा आणि ह्या नाश्त्याला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. चला तर बाय.